नमस्कार, आज आपण वर्षभरासाठी मटार कसे साठवायचेत, green peas फ्रोझन कसे करून ठेवायचेत हे बघतोय. अगदी विकत मिळतात तसेच वर्षभर टिकतात आणि रंग पण तसाच येतो. तर इकडे एक किलो वाटाणा घेतलेला आहे सोलून आणि आता त्याला आपल्याला गरम पाण्यात उकळून घ्यायचं आहे. तर गॅसवर एक लिटरच्या आसपास पाणी ठेवलं आहे, त्यात चिमूटभर मीठ घातलं आहे आणि अर्धा चमचा साखर घातली आहे. मीठ आणि साखर ऑप्शनल आहे, पण घाला, तुम्हाला मी सजेस्ट करेन, कारण की मीठ आणि साखर घातल्याने त्याचा कलर आणि स्वाद छान राहतो. मीठ आणि साखर वितळल्यानंतर लगेचच आपल्याला याच्यात सगळे वाटाणे घालून घ्यायचे आहेत आणि हे वाटाणे आपल्याला तोपर्यंत या पाण्यात उकळवायचे आहेत. उकळवायचे म्हणजे पाऱ्याला शिजवायचे पण नाही आहे, जोपर्यंत सगळे वाटाणे वर येत नाहीत. हळूहळू वाटाणे वरती येतात, मध्ये एक दोन वेळा याला मिक्स पण करायचे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करा. आणि अगदी पाच मिनटात सगळे वाटाणे वर येतात, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि जेव्हा हे सगळे वाटाणे वर येतात तेव्हा असे अलगद बाजूला सरकून बघायचे वाटाणे, खाली तळाला एक पण वाटाणा नाही राहिलेला आहे पातेल्याच्या. तर या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि याला लगेचच आपण थंड पाण्यात घालणार आहे. तर इकडे एक लिटरच्या आसपास पाणी घेतलं आहे, पाणी फ्रीजमध्ये थंड करून घेतलं आहे आणि त्यात काही आईस क्यूब पण घातल्यात. तर गॅस बंद केल्यानंतर लगेचच हे मटार जे आहेत ते थोडे थोडे करून थंड पाण्यात घालायचे आहेत आणि दोन मिनटाच्या आत ही सगळी प्रोसेस झाली पाहिजे. जास्त वेळ मटार थंड पाण्यात ठेवायचे नाहीत. तर थंड पाण्यात का टाकायचेत मटार, तर त्यांचं जे कुकिंग प्रोसेस आहे ते थांबलं पाहिजे आणि ते लगेचच छान थंड व्हावेत म्हणून मी याला मस्त इकडे ढवळून घेतलं आहे चमच्याच्या मदतीने. आणि दोन मिनटानंतर लगेचच आपण याला सुकवायच्या प्रोसेसला घेणार आहेत. तर खूप सुंदर होतात हे मटार, वर्षभर टिकतात. मी नेहमी बनवते असे green peas. आणि आता याला मी एका सुती कपड्यावर रुमालावर काढून घेतले. कलर बघा तुम्ही किती सुंदर आला आहे मटारांना. आणि याला याला छान पुसून घ्यायचं आहे आता. हा कपडा पाहिजे तेवढा प्युअर कॉटनचा नव्हता म्हणून मी नंतर पुन्हा एकदा याला पुसवलं आहे. आता सगळे वाटाणे काढून घेतलेत आणि जास्त जोर नाही द्यायचा आहे, अगदी अलगद अलगद हलक्या हाताने हे वाटाणे पुसून घ्यायचे आहेत. शक्यतो छान असा कॉटनचा कपडा वापरा. आता माझ्याकडे नव्हता म्हणून मी हाच वापरला आहे. खाली याच्यात सगळं पाणी राहिलं आहे, याला परत मी दुसऱ्या त्या कपड्यावर ट्रान्सफर केलं आहे आणि याला इकडे मी सुकवलं आहे. सुकवलं आहे म्हणजे फार याला वाळवायचं नाही आहे, तर याच्यावरचं जे पाणी आहे ते सुकवायचं आहे आपल्याला. फक्त याला कुठलंच पाणी नाही राहिलं पाहिजे. जास्त पाणी राहिलं तर फ्रीजरला ठेवल्यावर मग त्याच्यामध्ये जास्त बर्फ होतो आणि याचा असा घट्ट गोळा होतो फ्रोझन मटारचा, म्हणून पाणी नाही ठेवायचे. आता मटार छान सुकलेत, तुम्हाला आत्ता मी दाखवलं आहे देखील, बिलकुल पण पाणी नाही राहिलं आहे मटारवर. आणि आता हे मटार आपण अशा झिपलॉकच्या बॅगमध्ये भरणार आहेत. तर ही जी बॅग आहे माझ्याकडे, ही माझ्याकडे खजूरला आलेली बॅग आहे. अशा झिपलॉक बॅग शक्यतो ड्रायफ्रूटसोबत येतात आणि तुम्हाला सेपरेटसुद्धा दुकानात या विकत मिळतात.
तर मी तर हिला सांभाळून ठेवलं होतं, कारण की बऱ्याच लागतात मला अशा. मी जवळजवळ दोन तीन किलो वाटाणा बनवून ठेवत असते. छान टिकतो तो, वर्षभर राहतो, चव पण छान लागते त्याची. तर आता हे सगळे मटार आपल्याला या पिशवीत भरून घ्यायचे. तर काही उरलेले मटार मी आता पिशवी उभी करून त्याच्यामध्ये सगळे भरलेत. पिशवी अगदी एकदम खचून पण फुल नाही भरायची आहे, थोडीशी रिकामीच ठेवायची आहे. थोडीशी हवा राहिली पाहिजे त्याच्यामध्ये आणि नंतर बर्फ तयार होतो, त्यामुळे त्याच्यामध्ये जागा पाहिजे. तर आता ही झिपलॉक बॅग बंद करून हे जे मटार आहेत ते वर्षभर आपण फ्रीजरमध्ये ठेवायचेत. जेव्हा लागतात वापरायला काढून घ्यायचे पाहिजे तेवढे आणि बाकीचा मटार पुन्हा फ्रीजरला ठेवायचा. तर अशा पद्धतीने पिशवी दुमडून आपण ही फ्रीजला ठेवून घ्यायची आहे. आणि इकडे मी शेवटी तुम्हाला ग्रीन पीसचा एक फोटो पण दाखवला आहे, ज्याच्यातून तुम्हाला कळेल की त्याचा कलर कसा आला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून कळवा. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत.